सोडत आहेत.
मनोज जरांगेने उपोषण खरं तर चौथ्या दिवशी संध्याकाळी पहाटे 1 वाजताच 6 सलाईन घेऊन उपोषण सोडलेलं आहे. आज सोडण्याची मनोज जरांगेची नौटंकी आहे आणि कुठंतरी म्हणायचं मी मुख्यमंत्र्याला उघडं करण्यासाठी उपोषणाला बसलो होतो. खरं तर मनोज जरांगे मुख्यमंत्र्याला उघडं करण्याच्या नादात स्वतःच नागडे होऊन बसलेले आहेत, कारण की समाजाने त्यांना प्रतिसाद दिला नाही, समाज त्यांच्यासोबत नाही, हे त्यांच्या उपोषणामधून सिद्ध झालं. कारण की आता ते समाजातून संपलेला प्राणी आहे. त्यामुळं जरांगेने आता येणाऱ्या काळात कुठंतरी मुख्यमंत्र्याच्या विरोधात वल्गना करणे, मुख्यमंत्र्याला उघडं पाडण्याच्या नादात पडू नये. कारण आणि पुन्हा दुसरी एक बाजू सांगितली मनोज जरांगेने की कुठंतरी धनंजय संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, संतोष भैया देशमुखांना न्याय मिळावा, याच्यासाठी मी उपोषण सोडत आहे. खरं तर जरांगेनी त्या देशमुख कुटुंबियाची सुद्धा दिशाभूल करणं थांबवलं पाहिजे. खरं तर दिशाभूल केली त्यांनी, कारण ज्या दिवशी उपोषणाला बसले होते त्या दिवशी संतोष भैया देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांची कन्या वैभवी दिदी स्वतः तिथं आले होते आणि त्यांनी विनंती केली होती की तुम्ही उपोषणाला बसू नका. परंतु मनोज जरांगेला असं वाटलं होतं की नक्कीच आपलं उपोषण यशस्वी होईल आणि आपण पुन्हा मराठा समाजाचे मसिया होऊ. खरं तर हे वाद असा आहे की सुरेश धस मराठा समाजाचा नेता झाल्यामुळे जरांगेची झोप उडाली होती, त्याला पुन्हा अस्तित्व निर्माण करायचं होतं, पण ते अस्तित्व निर्माण करण्याच्या नादात जरांगे नागडा झालेला आहे. त्यामुळे जरांगेचं आता कोणीही मनावर घेणार नाही, मंत्री मनावर घेणार नाही, मुख्यमंत्री मनावर घेणार नाही, येणाऱ्या काळात आमदार सुद्धा जरांगेला गिनणार नाहीत. त्यामुळे जरांगेने आता कुठेही कुणाच्या नादी लागण्याचं काम बंद करावं आणि आरक्षण मागण्याचे सुद्धा त्यांनी आता विषय बंद करावेत. खरं तर जरांगेमुळे मराठा समाजाचं मोठं नुकसान झालंय. जे EWS त्यांना हक्काचं मिळत होतं ते बंद झाले, SEBCचं सुद्धा बंद झाले. त्यामुळे जरांगेने मराठा समाजाची दिशाभूल आता थांबवावी आणि कुठेतरी संन्यास घ्यावा असं मला वाटतंय.
बरं, धनंजय देशमुख यांच्यावर आरोप होत आहे, मुंडे यांच्यावर आरोप होत आहे की त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होत आहे.
धनंजय मुंडे.
काय वाटतं, धनंजय देशमुख मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं?
आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर राजीनामा देतील ना, आणि मुख्यमंत्री त्यांचा राजीनामा घेतील, उपमुख्यमंत्री त्यांचा राजीनामा घेतील. परंतु कोणी एखाद्या व्यक्तीनं आरोप करायचा, आणि खरं तर आरोप कोण करतंय, ज्या अंजलीबाई दमानिया ज्यांनी आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप करून राजीनामे घेण्याचं काम केलं त्याच्यात कोणाच्या याच्यात तथ्य सापडलं नाही किंवा त्यांच्यात पुरावे त्यांच्याकडे सबळ नसतात. ज्याप्रमाणे नितीन गडकरी साहेबांवर त्यांनी आरोप केले होते तत्काल त्यावेळी, आणि गडकरी साहेबांच्या प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना माफी मागावी लागली. म्हणजे दमानियाबाई काय करतात, फक्त सुपारी घेऊन कोणाचं अस्तित्व संपवायचं, सुपारी घ्यायचं आणि जास्त प्रमाण तर त्यांचं OBC नेत्यांना टार्गेट करायचं. ज्याप्रमाणे छगन भुजबळ साहेब असतील, एकनाथ खडसे असतील आणि आता धनंजय मुंडे असतील, आणि यापूर्वी आमच्या जालन्याचे अर्जुन खोतकर यांच्यावर सुद्धा त्यांनी आरोप केले होते. काय झालं त्या आरोपामध्ये? म्हणजे या फक्त आरोप करतात आणि कुठंतरी यांना खोके दिल्याच्या नंतर ह्या घरी जाऊन शांत बसतात. तो त्यांचा व्यवसाय, त्यांच्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि खरं तर आम्ही काही कोणाच्या पाठीशी घालत नाहीत, परंतु धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आहेत आणि आरोपाच्या याच्यावर जर कोणी जर त्यांचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व संपवत असतील तर हे योग्य नाही. जर त्यांचे ठोस पुरावे सापडले तर नक्कीच सरकार त्यांचा राजीनामा घेईल आणि त्याला आम्ही काही पाठीशी घालत नाहीत, परंतु पुरावे दाखवावे त्यांनी आणि त्यानंतर राजीनामा मागवावा.
दोष तिथं झाला नाही, मात्र वाल्मिक कराड जवळचे आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे आर्थिक संबंधही उघडकीस आलेले आहेत.
राजकारणात आर्थिक संबंध असतात. राजकारण करताना विश्वास कुणावरही ठेवावा लागतो, परंतु समोरचा व्यक्ती काय करतो हे आपल्याला माहीत नाही. वाल्मिक कराड खाजगीत खाली काय करतात हे धनंजय मुंडेला माहीत नसावं, कारण आज राज्यामध्ये नेतृत्व करताना आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला सुद्धा अनेक लोक आमच्यासोबत भेटतात, आमच्या खांद्यावर हात टाका म्हणतात, फोटो काढा म्हणतात. म्हणजे आम्ही एखाद्याच्या खांद्यावर हात टाकून फोटो दिला म्हणजे तो आमचा अत्यंत जवळचा आणि कुठंतरी त्यांनी काही जर गुन्हेगारी वृत्तीचं केलं तर त्याला आमच्यासारख्याला दोषी धरणं हे चुकीचं आहे. कारण राजकारणात सगळ्यांना भेटावं लागतं आणि त्यांचे जरी आर्थिक संबंध असले तर ते आर्थिक संबंध वेगळे असतात, परंतु त्यांचं खाल्लं कृत्य यांना माहीत नसावं. ते अटक आहेत, त्यांच्यावर काय कारवाई होईल ते आपण बघत आहोत आणि आपण त्यांनाही पाठीशी घालत नाही. त्यांचे जर सबळ पुरावे असले त्यांना नक्कीच जेवढे आरोपी असतील संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्याच्या याच्यामध्ये तर नक्कीच त्यांना फाशी झाली पाहिजे असं बी आम्ही म्हणतो. परंतु कुठंतरी साप म्हणून भुई बडवण्याचा प्रयत्न या कुठंतरी वाल्मिक कराडच्या नावाखाली धनंजय मुंडेचा बळी देण्याचा प्रयत्न या सुरेश धस असेल, अंजली दमानी असेल, यांनी सगळं सुपारी घेऊन काम वाजवण्याचं काम सुरू यांचं.
इतके सगळे सुरेश नवीन नवीन खुलासे ते करत आहेत, नैतिकता म्हणून तरी धनंजय मुंडे यांनी या आरोपाकडे बघून राजीनामा द्यायला पाहिजे का?
खरं तर सुरेश धस हे अत्यंत जातीवादी आणि त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. खरं तर एका कुटुंबामध्ये मुंडे बंधू भगिनींना मंत्रिपद मिळाल्यामुळं सुरेश धसांच्या बुडाला आग लागलेली आहे आणि कुठंतरी मुंडे बंधू भगिनींना मलिन करण्याचा प्रयत्न आहे आणि दररोज काहीतरी वेगळं आणायचं. त्यांनी पुरावे सादर केले पाहिजे ना, ते पुरावे मुख्यमंत्र्याकडे दिले पाहिजे. ते राज्याचे मुख्यमंत्री नक्कीच त्यांचा जर पुरावे त्यांनी दिले तर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतील, परंतु यांच्याकडे पुरावे नाही, फक्त मीडिया ट्रायलच्या माध्यमातून आरोप करायचे आणि एखाद्याला मलिन करायचे हे चुकीचं आहे. आणि सुरेश धस कोणत्या धुतल्या तांदळासारखे, सुरेश धस सुद्धा स्वतः आष्टीचा बीड जिल्ह्याचा आका आहे. आष्टी तालुक्यामध्ये अनेक मर्डर झालेत. आता नुकतेच हे संतोषभाई देशमुखांचं प्रकरण सुरू असताना 2 जणांची हत्या झाली, त्यावर सुरेश धस का बोलत नाहीत? आणि सुरेश धसांनी सुद्धा अनेक जमिनी बळकावल्यात. सुरेश धसावर बोलायला गेलं ना तर सुरेश धस बीड जिल्ह्यातला नंबर 1 टेररर म्हणून घोषित करावं लागेल, परंतु आपल्याला कुणाचं राजकीय अस्तित्व खराब करायचं नाही हे सुरेश धसांनी सुद्धा डोक्यात घेतलं पाहिजे. विनाकारण कुणाला बदनाम केलं नाही पाहिजे, पुरावे असले तर बोललं पाहिजे.
अजितदादा धनंजय मुंडेची उघड पाठराखण करताना दिसत आहे.
याला पाठराखण म्हणता येत नाही, कारण की अजितदादांकडे यांनी अनेक वेळा सुरेश धस जातात, भेटलो, अजितदादाला हे दिलं, काही दिलं नाही, फक्त जायचं मीडियाला फोकसमध्ये यायचं. खरं तर सुरेश धस आणि जरांगेमध्ये स्पर्धा लागली मराठा नेता कोण व्हायचे, आणि यांना संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबियाला किंवा संतोष भैयांना न्याय देण्याची काही घेणं देणं नाही.
यांना यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी चढाओढ लागली. खरं तर ह्या वादामध्ये जरांगे नावाचा माणूस गायब झालेला आहे आणि जरांगे म्हणजे जरांगेचं पुन्हा एकदा जरांगे छपरी आहे हे पुन्हा सिद्ध झाले. आता छपरीच्या मागं कोणी राहणार नाही, येणाऱ्या काळात जरांगे दिसणार नाही. आता सुरेश धस काही दिवस राहतील, येणाऱ्या काळात सुरेश धसांची सुद्धा काल अजित पवारांनी सांगितलं की कार्यकर्ता म्हणून संबोधलंय, कार्यकर्त्यांनी नेता होण्याचे स्वप्न पाहू नयेत, कार्यकर्ता कार्यकर्ताच असतो. नेता होण्यासाठी तुम्हाला समाजवाद ओरिजिनल आणि समाजासाठी कुठलाही स्वार्थ न ठेवता काम करावं लागतं. यांचं स्वार्थ ठेवून यांनी कामकाज चालले, त्यामुळे हे नेता होऊ शकत नाही.